हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण ॲडव्हान्स आरीवर्क क्लासचा आपला पहिलाच दिवस आहे. तर आपण बघा सुरुवातीला silk thred धाग्याचा वापर करणार आहे, कारण आपण आतापर्यंत चेन स्टिचसुद्धा शिकलेलो नाही silk thred धाग्याची. तर आता आपण काय करणार आहे, जो आपला silk thred धागा आहे ना तो रेड कलरचा वापरणार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, आपण लाल कलरचा silk thred धाग्याचा वापर करणार आहे. तर आपल्याला जर चेन स्टिच करायची असेल ना तर आपल्याला धागा आहे ना डबल घ्यावा लागत असतो. तर हे बघा आपल्याला काय करावं लागतं, हा धागा डबल घ्यावा लागतो. तर बघा आपण silk thred धाग्याचा वापर करणार आहे. तर हे बघा आपल्याला डबल धागा घ्यावा लागतो वर्क करताना. तर आपण आता हा डबल धागा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं, आपल्याला दोन रिला घ्याव्या लागतात आणि सारखा धागा घ्यावा लागत असतो. तर आपण त्या पद्धतीने घ्यायचा. आणि हे बघा याला आहे ना आपण अशी गाठ मारून घेणार आहे डबल धाग्याला.
कशी
हे बघा,
बाबा स्वयंपाक खूप गार झाला का सगळं
हे बघा आपण आता ही अशी गाठ मारली ना की आपण ही गाठ आणि हा धागा असा पकडणार आहे. आणि आपण मी तुलिपच्या सुईचाच वापर करत असते. तर हे बघा तुलिपची 23 नंबरची सुई आहे, 0.45 mm. तर हे बघा सुई आत टाकली की हा धागा आहे ना असा डबलच घेतलाय. आता बघा खाली टाकलं की याला आहे ना, आणि आपण आहे ना आतापर्यंत silk thred धाग्याचा वापर केला होता, फक्त फेदर स्टिचमध्येच केला होता. आणि वॉटर फिलिंग वर्कची मी क्लासचा व्हिडिओ दाखवला होता, तर त्याच्यात डॉलमध्ये केलेला आहे. पण आपण स्वतः असं शिकलेलं नाही आहे, म्हणजे क्लासमध्ये नाही शिकवलं. तर त्यासाठी आपण हे बघा आज तेच घेणार आहे. तर खालून धागा आहे ना असा पिळा मारत चालायचा आणि थोडासा वर काढला की असा करायचा, मग परत सुई आत टाकायची, परत धागा. हे बघा तर आपल्याला हा धागा आहे ना ओढताना पण असा लूजच ओढावा लागतो, जास्त. हे बघा सुई थोडीशी कशी करायची. तुम्ही बघू शकता छान अशी आपली चेन येत आहे आणि आपण धागा आहे ना असा जास्त ओढत नाही आहे, ढिल्ला ढिल्ला घेते आहे. हे बघा, हे बघा, सारखा धागा असा असा करायचा म्हणजे धागा आहे ना गुंतत पण नाही खाली. आणि तुम्ही बघितलं की आपण ज्यावेळेस धागा फिट्ट ओढतो ना त्यावेळेसची वीण आपली आणि ज्यावेळेस आपण धागा लूज ओढतो ना त्यावेळेसची आपली वीण याच्यामध्ये फरक दिसून येतो. ज्यावेळेस आपण धागा ढिल्ला ओढतो ना तर त्यावेळेस चेन स्टिच अशी छान गोल आकारात येते आणि लूज ओढतो त्यावेळेस बरं का. आणि ज्यावेळेस आपण फिट्ट धागा ओढतो ना तर चेन स्टिच आपली व्यवस्थित येत नाही. तर त्यामुळे सिल्क थ्रेडची चेन स्टिच आहे ना आपण ज्यावेळेस ओढतो ना तर त्यावेळेस धागा ढिल्लाच ठेवायचा, वरचा पण धागा ओढताना ढिल्लाच ओढायचा, म्हणजे चेन स्टिच आहे ना छान अशी सुंदर आकार तयार होतो चेन स्टिचचा. लक्षात ठेवा की silk thred धाग्याचा वापर आहे ना एकदम सैल हाताने करायचा, खूप धागा ओढायचा नाही आणि कारण या धाग्याचा गुंता पण फार होतो आणि खाली धागा आहे ना पिळा मारतच वर घेत चालायचा आणि विण एकदम म्हणजे अशी छान दिसते बघा. आणि silk thred धाग्यापासून आता आपण उद्या अजून नवीन डिझाईन शिकणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन डिझाईन शिकणार आहोत. धन्यवाद.